नमस्कार सहस्त्रबुद्धे.
नमस्कार चितळे.
नमस्कार.
नमस्कार. कोण तुम्ही? बोला काय झालंय? अहो अहो असे बसू नका येथे खुर्चीवर बसा.
नाही नको मी येथेच बरा आहे.
हो बसा. बाबासाहेबांनी जर बघितले ना तर खरडपट्टी काढतील.
अगदी बरोबर बोलले सहस्त्रबुद्धे. बोला काय झालंय?
काय आमच्यातला एक व्यक्ती शिकून लय मोठा बॅरिस्टर झाला. आमच्या त्या देवाला म्हणजे बाबासाहेबाला बघायला आलो मी इथं.
अरे क्या बात.
काय चितळे काय सहस्रबुद्धे काय चालले
हा बघा तुमचा भक्त फार लांबून तुम्हाला भेटायला आलाय.
तर असं काय करता? हेच तर मला संपवायचं आहे. व्यक्तिपूजा मूर्तीपूजा इतके वर्ष आपण गुलामगिरीत घातले. माणसाला माणूस म्हणून त्याचा स्वीकार कधी करणार?
अहो आम्ही किती वेळचं सांगतोय त्यांना ऐकतच नाही आहेत.
बसा.
या बसा. हे घ्या पाणी.
नाही नको तुम्ही वरच्या जातीचे मी खालच्या जातीचे मी कसा बरं शिवणार आपल्या प्याल्याला? मी ओंजळी करतो तुम्ही वरून टाका.
अहो आम्ही जन्माने कुठल्या जातीचे आहोत ते महत्त्वाचे नाही. आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत. घ्या पाणी. ठीक आहे.
या टिपणीस.
नमस्कार.
अनंतराव गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस.
नमस्कार.
महाड नगरपालिकेचे प्रमुख. त्यांचा एक लेख मी वाचलाय अत्यंत सुंदर ज्यात त्यांनी असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे. त्यावर समाजाचा कुठलाही एक घटक आपला दावा सांगू शकत नाही.
अगदी बरोबर.
त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा धडा शिकवण्यासाठी आपण महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह करणार.
म्हणजे?
निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे. त्यावर समाजाचा कुठलाही समान सर्वांना समान अधिकार आहे. हे सांगणारा सत्याग्रह चला तयारीला लागा. अहो तुम्ही पण येणार ना? चला मग.
<laughs>
थांबा आंबेडकर, तुम्ही हे योग्य करत नाही आहात.
योग्य आणि अयोग्य ठरवण्याचा अधिकार कुणा एकाला नसतो.
तुम्ही आमचं पाणी बाटवताय.
आमचं पाणी? हे तुमचं पाणी आहे, तुम्ही तुमचं नाव या पाण्यावर लिहून दाखवा.
हे तुम्हाला महागात पडेल.
काय मागात पडेल रे? थांब, तुला चांगला धडा शिकवतो. चल निघ इथून.
हे तुम्हाला महागात पडेल.
निघ इथून, चल निघ इथून.
अरे थांबा, आपण इथं भांडणं करायला आलो का? शांत व्हा.
माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं, हे फार मोठं दुर्दैव.
हा भ्रम ठेवू नका. आज आपण पाण्यासाठी नव्हे तर आपल्या हक्कासाठी इथे भांडत आहोत. आज या महाडच्या चवदार तळीच्या धर्तीवर पाण्यासाठीच नव्हे तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी हा इथे आलो आहोत. एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. भीमनावाचं इवल रूप दारी लाविन ग, त्या रूपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माई माझे भीमाई.